नमस्कार मित्रांनो, मराठी भयकथा चॅनलवर आपलं हार्दिक स्वागत आहे. आजची कथा एका अशा अनुभवाची आहे जी ऐकून तुमच्या अंगावर शहारे येतील. आजची कथा सिंधुदुर्ग जिल्ह्यातील एका दुर्गम भागातील आहे. एका अशा रात्रीची जिथे एक साधा प्रवास विवेक देशमुखसाठी जीवघेणा ठरला असता. या कथेत तुम्हाला भेटेल एक रहस्यमय स्त्री, एक शापित विहीर आणि मुंजा. कथेला सुरू करण्याअगोदर आपल्या सर्व जुन्या सबस्क्रायबर्सचे मनापासून आभार. तुम्ही कोणत्या गावामधून ही कथा ऐकत आहात ते आम्हाला कमेंट्समध्ये कळवा आणि जर तुम्ही इथे नवीन असाल तर अशाच आणखी मनोरंजक आणि भीतीदायक कथांसाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजची कथा. त्या रात्री मी सातारावरून देवगडला जात होतो. रात्रीचे 9:30 वाजले होते. आकाश काळेभोर ढगांनी भरलेलं. हवेत गारवा जाणवत होता आणि थोड्या वेळाने पावसाच्या टपोऱ्या थेंबांनी गाडीच्या काचेवर टकटक सुरू केली. मी GPSवर पाहत होतो, पण अचानक इंटरनेटचा सिग्नल गेला. मला वाटलं की मी शॉर्टकट घेऊन वेळ वाचवू शकेन, पण त्या एका निर्णयाने माझं आयुष्य बदलून टाकलं. रस्ता अधिकाधिक अरुंद होत चालला होता. दोन्ही बाजूला दाट झाडी होती. त्या झाडांवरून गडगडाटी वाऱ्याचे झोके झपाट्याने वाहत होते. माझे डोळे आता थकायला लागले होते. दिवसभराच्या प्रवासाने शरीर सुस्तावलं होतं, पण मन सतत जागं होतं. गाडीच्या हेडलाईट्सच्या प्रकाशात समोरचा रस्ता थोडाच वेळ दिसायचा आणि नंतर परत गडद अंधारात गडप व्हायचा. माझी कार त्या खडबडीत रस्त्यावरून हळूहळू पुढे सरकत होती. इतक्यात माझी पत्नी सुप्रिया आणि मुलगी तन्वी यांचा फोन आला. विवेक, कुठे आहात? इतका उशीर का होतोय? सुप्रियाने काळजीने विचारले. अगं, रस्ता थोडा वेगळा लागलाय, पण मी येईन लवकरच, मी तिला धीर दिला. मी बोलत होतो, पण माझा आवाज जड वाटत होता, जणू थकल्याने बोथट झालेला. बाबा, मी वाट बघते, तन्वीचा गोड आवाज ऐकू आला. त्याच क्षणी बाहेर विजेचा एक मोठा कडकडाट झाला आणि क्षणभर आकाश उजळलं. माझ्या अंगावरती काटे उभे राहिले. लवकर या आणि सांभाळून, सुप्रिया म्हणाली. कॉल संपला आणि मी पुन्हा एकटा पडलो. पावसाची रिमझिम आता संथ न राहता मुसळधार कोसळू लागली होती. विंडस्क्रीन वायपर वेगाने हलत होते, पण तरीही समोरचं धूसर वाटत होतं. हवेत एक प्रकारचा ओलसर मातीचा उग्र वास भरून राहिला होता. समोर दूरवर एक जुनाट विहीर दिसली. मी गाडी थांबवली आणि हातात टॉर्च घेऊन गाडी बाहेर पडलो. हात थोडेसे थरथरत होते, बहुतेक थकव्याने आणि थोड्याशा भीतीनेही. अचानक एक हुंदका ऐकू आला. माझ्या अंगावर काटा आला. मी टॉर्चची दिशा बदलली.
विहिरीकडे प्रकाश टाकला. तिथे तिथे एक पांढऱ्या साडीतली स्त्री बसली होती. तिचे केस तिच्या चेहऱ्यावर पडले होते. पावसाच्या थेंबाने तिचे कपडे अगदी ओले झाले होते आणि ती थंड वाऱ्यात मंद हलत होती. माझं हृदय धडधडू लागलं, पण मला वाटलं की कदाचित तिला मदतीची गरज असेल. जसे मी काही पावले पुढे टाकली, तसाच एक गार वाऱ्याचा झोत अंगावर आला. पावसाच्या थेंबाने माझ्या चेहऱ्यावर बोचके चटके दिले. ताई, काही मदत हवी आहे का? मी विचारलं. आवाज किंचित कापरा झाला होता. ती हळूहळू माझ्याकडे वळली. तिचा चेहरा अजूनही मला स्वप्नात येतो. तिच्या डोळ्यात एक विचित्र चमक होती. जणू काही त्या काळोख्या रात्रीत तिच्या डोळ्यातच काहीतरी भयान गूढ लपलं होतं. माझ्या सोन्याच्या बांगड्या, तिचा आवाज एखाद्या कुचक्या लाकडावरून ओरखडल्यासारखा होता. त्या विहिरीत पडल्या आहेत. मला मदत करा. पावसाचे थेंब आता मोठे होत होते. हवेत गारवा दाटत चालला होता. मी घशातल्या कोरड्या थुंकीला गिळत तिच्याकडे पाहिलं. तिचे ओले कपडे गार वाऱ्यात हलत होते. मी एक पाऊल पुढे टाकलं आणि अचानक काहीतरी विचित्र जाणवलं. वातावरण जड वाटू लागलं. ताई, तुम्ही इथे एकट्या कशा? एवढ्या रात्री? मी थोड्या धीराने विचारलं. तिने हलकेच मान वर केली. तिच्या चेहऱ्यावर ओघळणारे पाणी रक्तासारखे लालसर दिसत होते. मी नकळत दोन पावलं मागे सरकलो. बांगड्या, मला बांगड्या काढून द्या, ती म्हणाली आणि अचानक तिच्या आवाजात वेदना उतरल्या. त्या आवाजाने माझ्या हाडात भीतीचा काटा उतरला. मी विहिरीच्या काठावर गेलो. पावसाचे थेंब माझ्या अंगावर पडत होते. टॉर्चचा प्रकाश मी विहिरीत टाकला. विहीर खूप जुनी होती. तिच्या दगडांवर काळपट शेवाळ वाढलं होतं. विहिरीच्या तळांपर्यंत नजर पोचत नव्हती. फक्त काळोखाचा एक अथांग सागर दिसत होता. बांगड्या कुठे पडल्या? मी त्या स्त्रीला विचारलं. तिने हाताने खाली दाखवलं. मी पुन्हा टॉर्च फिरवली आणि अचानक काहीतरी चमकलं. पाण्याच्या काळ्या पृष्ठभागाखाली सोनेरी किरण परावर्तित झाला. त्या खरंच होत्या सोन्याच्या बांगड्या. माझ्या डोक्यात एक आवाज घुमला, जाऊ दे विवेक, परत फिर. पण मी ऐकलं नाही. आजूबाजूला पाहिलं तर एक लांब बांबू पडला होता. कदाचित पूर्वी कोणी विहिरीतून पाणी काढण्यासाठी वापरला असावा. मी बांबू उचलला. तो ओला आणि गार होता. त्याच्यावर काही विचित्र खुणा कोरल्या होत्या, पण मी त्याकडे दुर्लक्ष केलं. मी प्रयत्न करतो बांगड्या काढायचा, मी त्या स्त्रीला सांगितलं. तिने मान डोलावली, पण तिच्या चेहऱ्यावर एक विचित्र स्मित होतं. बांबू पाण्यात बुडवला. पाणी अचानक थंड झालं होतं. असं वाटत होतं की विहिरीतलं पाणी बर्फासारखं गोठलंय. बांबूने बांगड्यांना स्पर्श करण्याचा प्रयत्न केला, पण त्या फार खोल होत्या. थोडं वाकून प्रयत्न करा, ती स्त्री कुजबुजली. मी विहिरीच्या काठावर वाकलो.
माझा हात पाण्यात बुडवला. पाणी इतकं थंड होतं की माझ्या हाताची बोटं बधीर झाली, पण मला बांगड्या जवळ दिसत होत्या. मी आणखी वाकलो. एक हाडकुळा निळसर हात पाण्यातून वर आला आणि माझं मनगट पकडलं. तो स्पर्श मृत्यूसारखा थंड होता. त्या हाताची बोटं माझ्या मनगटाभोवती आवळली जात होती. मी जोरात ओरडलो, पण माझा आवाज त्या रात्रीच्या निशब्दतेत विरून गेला. माझी किंचाळी रात्रीच्या निशब्दतेत घुमली. त्या थंड हाडकुळ्या बोटांची पकड अधिकाधिक घट्ट होत चालली होती. प्रत्येक क्षणाला ती बोटं माझ्या मनगटाच्या मांसात खोलवर रुतत होती. वेदनेने माझे डोळे पाणावले. सोडा, सोडा मला, मी ओरडलो. विहिरीच्या कडेला असलेल्या गार दगडाला मी माझ्या दुसऱ्या हाताने पकडलं. पण जसजसा मी स्वतःला मागे खेचण्याचा प्रयत्न करत होतो, तसतसा तो हात मला अधिक जोराने खाली ओढत होता. माझी बोटं दगडावरून घसरू लागली आणि अचानक मी पाण्याखाली ओढला गेलो. काळं गार पाणी माझ्या डोळ्यात, नाकात, तोंडात शिरलं. मी धडपडलो, पण त्या हाताने मला खाली अधिक खोल खेचत नेलं. आणि मग मी त्याला पाहिलं. पाण्याखाली माझ्यासमोर एक भेसूर मुलाचं प्रेत तरंगत होतं. त्याचं शरीर सडलेल्या कपड्यांनी झाकलं होतं. त्याची त्वचा पांढरी फटक, जणू वर्षानुवर्षे पाण्यात भिजत पडली होती. पण सर्वात भयानक होते ते त्याचे डोळे. त्याच्या डोळ्यांच्या जागी फक्त दोन काळे अथांग खड्डे होते. त्यातून एक विचित्र निळसर प्रकाश येत होता. आणि मग त्याचा आवाज माझ्या मनात घुमला. तो पाण्याखालूनही स्पष्ट ऐकू येत होता. आईला सोड, ती तुझ्यासारख्या किती लोकांना फसवते. प्रत्येक अमावस्येला एक नवा बळी. माझ्या छातीत धडधड वाढली. श्वास घ्यायला हवा नव्हती. डोकं गरगरत होतं. पण एक क्षण, एक क्षण माझ्या डोळ्यासमोर आला. माझी पत्नी सुप्रिया, माझी तन्वी, त्यांची वाट पाहणारी नजर. अंधुक शक्तीने मी त्या मुलाच्या हाताला झटका दिला. माझे पाय विहिरीच्या भिंतीवर टेकले आणि मी स्वतःला वर ढकललं. पाण्यातून मी वर आलो. विहिरीच्या कडेला पडलो. पण भीतीचा खरा क्षण अजून बाकी होता. मी धापा टाकत उभा राहिलो आणि पळत माझ्या गाडीच्या दिशेने पळू लागलो. एकदा मागे वळून पाहिलं आणि मी किंचाळत मागे हटलो. ती स्त्री आता उठून उभी राहिली होती. तिचे डोळे काळेभोर झाले होते. तिच्या चेहऱ्यावर एक विचित्र अमानवी हसू उमटले. तू मदत करशील ना? तिचा आवाज आता कोणत्या तरी गूढ खोल गर्तेतून उमटल्यासारखा वाटत होता. माझं शरीर जणू गोठून गेलं होतं. पावसाचा जोर वाढला. विजेचा एक मोठा कडकडाट झाला आणि त्या प्रकाशात क्षणभर मला स्पष्ट दिसलं.
ती स्त्री जमिनीलाच टेकली नव्हती. ती हवेत तरंगत होती. माझा जीव तसाच गळून पडणार होता. मी वेड्यासारखा वळून गाडीकडे धावलो. गाडीत बसताच लगेच लॉक लावला. मी इंजिन स्टार्ट करायला गेलो, पण गाडी सुरू होईना. मी थरथरत चावी पुन्हा फिरवली. समोरच्या काचेत काहीतरी उमटत होतं. नखांचे खोल ओरखडे. बाहेरून बाहेरून ती स्त्री गाडीच्या काचांवर आपली नखं घासत होती. तिचे डोळे थेट माझ्यावर रोखलेले होते. विवेक, कुठे जातोस? मला मदत करशील ना? तिचा आवाज आता अगदी जवळून ऐकू येत होता. तुम्ही सगळेच येता. तिचा आवाज आता खरखरीत बेसूर होता. पण कोणीच परत जात नाही. चावी पुन्हा फिरवली, पण इंजिन स्टार्ट होईना. पुन्हा प्रयत्न केला. काहीच हालचाल नाही. माझ्या कानात तिचं ते भयानक हसू घुमत होतं. माझा धीर सुटत चालला होता. इंजिन स्टार्ट होत नव्हता. त्या क्षणी अचानक एक वृद्ध माणूस माझ्या गाडीजवळ आला. त्याच्या हातात एक पितळी पळी होती आणि एक पिशवी होती. त्याने माझ्या दाराला टकटक केली. बाहेर या लवकर. त्याचा आवाज गंभीर होता. मी घाबरून त्याच्याकडे पाहिलं. त्याच्या डोळ्यात काळजी होती. त्याने दार उघडलं आणि मला बाहेर खेचलं. त्याच्या पिशवीतून त्याने हळदीची पुडी काढली आणि माझ्या कपाळावर हळद लावली. त्याचे ओठ हलत होते. काहीतरी प्राचीन मंत्र पुटपुटत होता तो. ही बाई खरी नाही, तो म्हणाला. ही विहीर शापित आहे. इथे एक मुंजा झालाय. मुंजा? मी गोंधळून विचारलं. वृद्ध गावकऱ्याने दीर्घ श्वास घेतला. त्याचे डोळे त्या विहिरीकडे वळले. आपल्या सनातन धर्मात एक श्रद्धा आहे, तो सांगू लागला. 6 वर्षाखालील बालकाचा मृत्यू झाला तर त्याला दफन केलं जातं, कारण लहान मुलांना शरीराचा मोह नसतो. त्यांच्या मनात तीव्र इच्छा नसतात. पण काही मुलं लवकर मोठी होतात, त्यांच्या मनात इच्छा जागतात. तो थांबला. त्याचा चेहरा अधिक गंभीर झाला. या मुलाचं मुंज झालं नव्हतं, त्याचं जनोई झालं नव्हतं. त्याच्या मनात खूप इच्छा होत्या, पण त्याच्या आईने, त्याचा आवाज थरथरला, त्याच्या आईने त्याचा बळी दिला एका काळ्या जादूसाठी. माझ्या अंगावर काटा आला. मग ती बाई, तीच त्याची आई, गावकरी कुजबुजला. दर अमावस्येला ती इथे येते, नवीन बळी शोधते. आणि तिचा मुलगा, तो मुंजा, तो त्या विहिरीत अडकलाय. त्याचा आत्मा शांत होत नाहीये. त्याची आई त्याला कैद करून ठेवते, त्याच्या शक्तीचा वापर करते. तो मला वाचवत होता? मी हळूच विचारलं. गावकऱ्याने मान डोलवली. तो प्रत्येकाला वाचवण्याचा प्रयत्न करतो, पण त्याची आई, तिची शक्ती खूप मोठी आहे. तिने अनेकांना या विहिरीत ओढलंय. त्यांचे आत्मे अजूनही इथे भटकतायत. त्या वृद्ध गावकऱ्याने माझ्या खांद्यावर हात ठेवला. त्याचे डोळे भयाने मोठे झाले होते. तुला आता इथून लगेच निघून जावं लागेल, तो घाईने म्हणाला. आणि एक लक्षात ठेव, परत कधीही या विहिरीकडे पाहू नकोस, तिकडे वळूनही नकोस, कारण एकदा तिची नजर तुझ्यावर पडली की ती तुला सोडणार नाही. त्याने माझ्या गाडीच्या इंजिनवर काहीतरी शिंपडलं. एक विचित्र वास आला.
आणि अचानक इंजिन गुरगुरू लागलं. मी गाडीत बसलो. माझे हात थरथरत होते. मी गाडी वेगाने मागे घेतली, पण माझ्या मनात एक विचित्र आकर्षण होतं. मला एकदा, शेवटचं एकदा त्या विहिरीकडे पाहायचं होतं. गाडी वळवताना मी मागे पाहिलं आणि माझं रक्त गोठलं. विहिरीच्या काठावर ती बाई उभी होती. तिच्या शेजारी तो मुलगा होता, तोच मुंजा. दोघंही माझ्याकडे पाहत होते. मुलाचे रिकामे डोळे, त्यात एक विनवणी होती, पण त्याच्या आईच्या चेहऱ्यावर एक भयानक हसू होतं. तिने हात वर केला, जणू मला बोलवत होती. मी डोळे मिटले आणि गाडी पुढे नेली. एक क्षण, फक्त एक क्षण. आणि जेव्हा पुन्हा पाहिलं तेव्हा तिथे फक्त एक रिकामी विहीर होती. जणू काही तिथे कधी कोणी नव्हतंच. आज वर्षानंतरही मला त्या रात्रीचे प्रश्न सतावतात. ती खरंच त्या मुंजाची आई होती की त्याहून काहीतरी भयानक? जर मी त्या मुलाला वाचवण्याचा प्रयत्न केला असता तर काय झालं असतं? आणि त्या वृद्ध गावकऱ्याने किती लोकांना वाचवलं असेल? किती लोक त्या विहिरीत कायमचे हरवले असतील? मित्रांनो, ही कथा इथे संपते, पण या कथेतले प्रश्न अजूनही अनुत्तरित आहेत. तुम्हाला काय वाटतं? तुमचे विचार कमेंट्समध्ये नक्की शेअर करा. आणि जर तुम्हाला अशा भयकथा ऐकायला आवडत असतील तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच एका नवीन भयकथेसह. तोपर्यंत सांभाळून राहा, कारण काळोख नेहमीच काहीतरी लपवून ठेवत असतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.